पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि Ajit Dobhal यांच्यामध्ये 40 मिनिटं चर्चा झाली आहे. गृहमंत्री अमित शहांची सुद्धा मॉकड्रिल संदर्भात एक महत्त्वाची बैठक पार पडणार आहे. दुपारी 1 वाजता गृहमंत्री शहांसोबत ही बैठक पार पडेल. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि भारताचे सुरक्षा सल्लागार Ajit Dobhal यांच्यामध्ये तब्बल 40 मिनिटं चर्चा झालेली आहे. उद्या महत्त्वाचं मॉकड्रिल होणार आहे आणि या मॉकड्रिलमधून अर्थातच संपूर्ण देशवासियांना तयार केलं जात आहे. अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी रामराजे शिंदे यांच्याकडनं. रामराजे, 40 मिनिटं तब्बल महत्त्वाची बैठक पार पडलेली आहे पंतप्रधान आणि अर्थातच डोभाल यांच्यामध्ये आणि त्याचबरोबरीनं अमित शहांची महत्त्वाची बैठक, काय अधिक माहिती?
बिलकुल एक प्रकारे युद्धाच्या पूर्वीचा सराव असाच या मॉकड्रिलकडे संपूर्ण पाहिलं जात आहे, कारण देशभरातील महत्वाची केंद्र निवडण्यात आलेली आहेत, महत्वाची शहरं निवडण्यात आलेली आहेत, महत्वाचे मॉल, शाळा, त्याचबरोबर एज्युकेशनल इन्स्टिट्यूट आणि सरकारी कार्यालय हे सर्व जे महत्वाचे आहेत की जिथे संवेदनशील आहेत, आर्मीची काही ठिकाणं आहेत, ऑर्डिनन्स फॅक्टरीज आहेत, या ठिकाणी ही मॉकड्रिल जे आहेत ते केले जाणार आहेत आणि त्यासाठी कोणती तयारी करण्यात आलेली आहे ते सुद्धा पाहिले जाते. आणि एक प्रकारे दहशतवादाच्या विरोधामध्ये ही एक मॉक ड्रिल आहे असं म्हणता येईल. त्यामध्ये जनतेचा सहभाग असणार आहे, जनतेला अलर्ट केलं जाणार आहे, अवेअरनेस केलं जाणार आहे. NCC, NSS आणि त्याचबरोबर कॉलेजमधले आणि विद्यार्थी त्यांचा समावेश असणार आहे. नेहरू युवा केंद्राचे संघटन जे आहे त्यांना सुद्धा यामध्ये घेतलं जाणार आहे. त्याचबरोबर ॲम्ब्युलन्स असणार आहेत, डॉक्टर आहेत आणि अग्निशमन दलाचे सुद्धा कर्मचारी यामध्ये असणार आहेत. Home ministry, police department, home guard या सर्वांना एकत्र आणून ही मॉकड्रिल केली जाणार आहे. त्यामुळे 7 तारीख ही देशासाठी अतिशय महत्वाची असणार आहे. आणि सायरन जे आहे ते वाजवलं जाणार आहे. सायरन साधारणतः 4 ते 5 किलोमीटर अंतरावर आवाज जाईल अशा प्रकारचे हे सायरन असणार आहे. ते सायरन पब्लिक प्लेसेसमध्ये असणार आहेत, सरकारी कार्यालयाच्या ठिकाणी हे लावले जाणार आहेत. ठराविक ठिकाणं जी आहेत ते नेमून दिली जाणार आहेत आणि त्यानुसार सायरन वाजवले जाणार आहेत. आणि त्यानंतर मग पुन्हा इव्हॅक्युएशनची प्रक्रिया सुरू होणार आहे. लोकांना कुठे लपावं आणि कुठे स्वतःचा बचाव करावा ही ठिकाणं जी आहेत ती नेमून दिली जाणार आहेत. आणि हे संपूर्ण सराव जो आहे तो उद्या होणार आहे. त्यामुळे या पार्श्वभूमीवर सर्व ज्या बैठका चालल्या त्या अतिशय महत्वाच्या आहेत. एक देशांतर्गतची सुरक्षा आणि दुसरं की सीमेवरची सुरक्षा, या दोन्ही ठिकाणी सुरक्षा जी आहे ती महत्वाची असणार आहे. आणि म्हणूनच या बैठका ज्या आहेत Ajit Dobhal आणि त्याचबरोबर अमित शहा आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी या बैठकामध्ये या सगळ्या चर्चा झालेल्या आहेत.
नक्कीच, पण त्याबरोबरीनं आणखीन एक महत्त्वाची बाब म्हणजे सर्वसामान्य नागरिकांसाठी आणि त्याचबरोबरीनं प्रशासन किती सज्ज आहे त्यासाठी सुद्धा हे मॉकड्रिल तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. तुर्तास धन्यवाद या संपूर्ण सविस्तर माहितीसाठी रामराजे.